कोण सरपंच आहे का?
हा.
का रे भडवे?
कोण बोलतंय?
हा, बेडवरून बोलतो पप्पा.
हा, बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हं?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको करतो.
नाही नाही, पण तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओड्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
भोका आहे गेल्या.
हा, शिवी देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे? झाटो, तू नीट बोल मग.
हा, तुला ते शहानिशा केली का तू? का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, चोत्या लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी, चोत्या समजायला.
हा, तीच मारीन तू बहीणच्या तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कुणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही, ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. तर मादरचोत हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
मादरचोत कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
चौथ्या तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझा.
अरे लावड्या तू बरं का, तू मग छाटा पण वा तुझ्या आईचं बोसाडा आहे गेल्या.
शिवी देऊ नको भेंचोत. तुझ्या आईच्या दाण्यात पाय शिवी देतो का तू?
मादरचोत
हा
लय लय फाडफाड नको करू.
हा,
आहे घाले.
भेंचोत तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
काहीच नाही मग शेट पण ऐक ना, तू मग शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो भेंचोत तू?
तू कशाला काय, तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तो लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो.
मादरचोत तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भेंचोत, तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईच्या भोसाडा. हा ऐक ना, मादरचोत मी आंबोऱ्याचा सरपंच सागर आमले.
हा हा,
तुला काय शेट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो. पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागते त्याच्यावरती.
हा तू पण मला नको सांगतो फोन करून. अरे पण ऐक ना, त्या आधीच्या कशाच करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग, बाकीचं ना.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
हा लावड्या मोड्याच्या तुझ्या आईचं भॉक सांग म्हणून मादरचोत बोलताना विचार करायचा.
चोत्या, शिवी देऊ नको, तुला अजून बी सांगतो नीट मी.
तू काय शेट उपटणार माझे सांग?
हा, तुला माहिती आहे ना, तुला आता सांगितलं ते येऊन गाड मारीन सांगतो मी.
काय शेट तू काय शेट उपटणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोत.
अरे भयंकर तू कोणी असेल, सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं भॉक सांगा.
लवडे खान, तुला काय करायचं चल कर, तुला पाठवतो.
दुर्दैवाने इथं जातीरंग दिला जायला लागलेला आहे बीडमध्ये. इथं जातीरंगचा काही विषय नाही. त्या बिचाऱ्या बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा Santosh Deshmukh गेला होता. हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजाचा जाऊन गेला नाही, पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर मारहाण त्याला व्हायला लागलेले, ते त्याला संरक्षण देण्यासाठी हा सरपंच गेला आणि त्याची लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून टाकायची. अहो त्यांनी बोटं कापलेत, डोळ्यात ते लायटर मारले, डोळे जाळलेत. हे महाराष्ट्र आहे, हे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं महाराष्ट्र आहे.
माझी विनंती राहील सुद्धा अजितदादांना, हे तुमच्या पक्षातले लोक आहेत, जोपर्यंत हे घडत नाही, जोपर्यंत ह्याला न्याय मिळत नाही, तुम्ही तुमच्या या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्रीसुद्धा करू नका. तुम्ही नेहमी शाहू महाराजांचं नाव घेता, शिवाजी महाराजांचं नाव घेता, फुले आंबेडकरचं नाव घेता, आणि खऱ्या अर्थाने जर तुम्ही त्यांचं नाव घेत असाल तर त्या इथल्या आमदार होणारा मंत्री ह्याला मंत्रीपद देऊ नये. तुम्ही थांबवा त्यांचा मंत्रीपद, सगळ्यांना न्याय मिळत पण. ही माझी भूमिका नाही आहे, ही इथल्या सगळ्या सामान्य माणसाची भूमिका, इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे, इथल्या पंचकृषीतली भूमिका आहे. बघा येऊन तुम्ही इथं काय चाललंय, येऊन भेट द्या. ह्याच्या मागं तो सुदर्शन कोण, तो सुदर्शन घुले हा फरार झालाय म्हणतात, 7 दिवस बाहेर आहे, पिक्चर स्टाईल त्याला मर्डर केलेलं आहे, अजून 7 दिवस तुम्ही अटक करू शकत नाही. आणि हे कुठल्या पक्षातले लोक आहेत हे अजित पवारांनी त्याचं चिंतन करावं. या पक्ष ज्या घुलेला जो सपोर्ट असतो ते इथले माजी मंत्री ह्यांनी पूर्ण लक्ष घालून ह्यांना हजर का करत नाहीत? मग ते त्यांच्या पक्ष चाटे कोण, त्यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख आहे walmik karad, हा कुठला इतका मोठा गुण त्याला सपोर्ट करतात. मुख्यमंत्री असतील, अनेक मंत्र्यांच्या बरोबर त्याला घेऊन फोटो काढायचं, आणि इतकी माज ही चालली ना, आपण गप आहोत. मी IG मिश्रांशी बोललो, त्यांना सुद्धा ह्याच्याबद्दल काही उत्तर देता आलं नाही.